नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
हॉटेल मालकावर गोळीबार करणाऱ्या मयूर हजारे टोळीवर मकोकाची कारवाई. खेड तालुक्यातील हॉटेल व्यावसायिकाला धमकावून खंडणी मागणे, गोळीबार करणे आणि परिसरात दहशत माजवणाऱ्या मयूर हजारे टोळीविरुद्ध कठोर कारवाई करण्यात आली आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या आदेशानुसार या टोळीवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. मकोका कारवाई करण्यात आलेल्या आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: मयूर तानाजी हजारे, राहणार कणेरसर, तालुका खेड, जिल्हा पुणे. अक्षय बबन हजारे, राहणार कणेरसर, तालुका खेड, जिल्हा पुणे. राहुल उर्फ बंटी साहेबराव डफळ, वय 35, राहणार धामारी तालुका शिरूर, जिल्हा पुणे. गणेश दिलीप गोरडे, वय 23, राहणार पूर, तालुका खेड, जिल्हा पुणे. मंगेश विलास दौंडकर, वय 35, राहणार कणेरसर, तालुका खेड, जिल्हा पुणे. स्वप्नील रोहिदास गावडे, वय 30, राहणार पूर, तालुका खेड, जिल्हा पुणे. शुभम शिवाजी हजारे, वय 21, गौरव राम हजारे, वय 20, राहणार कणेरसर, तालुका खेड, जिल्हा पुणे याच्यावर मकोका कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणातील गुन्हा दाखल झाल्यानंतर मयूर हजारे आणि अक्षय हजारे हे फरार झाले आहेत. तर 10 आरोपींविरुद्ध खेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण यांनी न्यायालयात आरोपपत्र दाखल केले आहे. ग्रामीण पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरातील व्यावसायिक आणि नागरिकांमध्ये दिलासा व्यक्त होत आहे. प्रतिनिधी सुनील घनवट सोबत Thalak ghadamod.